रामकृष्ण हरी. आता आम्ही 2D Gokul कॉम्प्लेक्सचं हे घर आता मोकळं करायचं चाललं आहे. शिफ्टिंग चालू आहे. हे सगळे बांधाबांधी चालू आहे. तुझं काय चुकतंय माहिती आहे का राणी? तू ते दोन्ही एकत्र केल्यामुळे सगळं वन साइड होते.
कुठं दोन्ही एकत्र करते? हातात फक्त पकडलंय. आता किती वेळा खाली वाकून हे करू? कारण की ही बारकी बारकी कपडे आहेत. कारण की इकडून एक निघालं की ते मोठी मोठी
बघ ते आता एक बाजू देते, चल ही बाजू.
असू दे घ्यायच्यावरच इथं.
चल अजून.
अजून हे काय इथं खाली आहे की.
हा मग ह्या सगळ्यामध्ये एकच लागेल.
हा.
ह्या सगळ्यामध्ये एकच धोतर टाकतो. काटा. टाक. अरे
थांबा जरा.
नको नको राणी नको, का गं हे वेगळं होईल वै कारण
फाटणार हे काय, कुठं बांधून उपयोग नाहीये त्याला, तेवढी ताकद नाहीये त्याच्यात.
म्हणून तुम्ही धोतर सगळे डबल बांधलेत ना.